नमस्कार, समृद्धीच रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण पाहणार आहोत झटपट होणारे एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने भरल्या वांग्याची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी पाव किलो वांगे स्वच्छ धुवून चिरून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे वांगे काळे पडणार नाहीत. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला खरपूस रंगावरती मस्त असे साल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपले शेंगदाणे मस्त असे भाजलेले आहेत. आता हे भाजलेले शेंगदाणे मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे आणि त्याच कढईमध्ये मी अर्धी वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता दोन्हीही एकत्र मी भाजून घेणार आहे. हे पण आपल्याला सोनेरी रंगावरतीच मस्त असं भाजून घ्यायचं आहे. आता सोनेरी रंगावरती भाजून झालेले आहे. आता ते मी एक ताटामध्ये काढून घेणार आहे आणि दोन्ही एकत्रच आपल्याला शेंगदाणे आणि तीळ एकत्रच आपल्याला बारीक मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्या एकदम त्याचं बारीक कूट तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर सालीसकट मी लसूण भरपूर असा घेतलेला आहे. एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर ही एकदम बारीक अशी पेस्ट तयार करायची आहे. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट आणि तिळाचं कूट हे आपण एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. आता तयार केलेली बारीक पेस्ट त्यामध्ये अर्धी पेस्ट आपल्याला तिळाच्या कुटामध्ये आणि शेंगदाण्याच्या कुटामध्ये टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मसाले तुमच्या आवडीनुसार टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी घरगुती काळा मसाला 2 चमचे टाकून घेतलेला आहे आणि परत एकदा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. तर अशा पद्धतीने हे सर्व मसाला मी एकत्र मिक्स करून घेणार आहे आणि त्यानंतर चिरून घेतलेले वांगे आता त्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचे आहेत. तर आता मसाला मिक्स करून घेतलेला आहे. आता वांगे आपल्याला कोरडे करून घ्यायचे आहेत. आता हे वांग्यामध्ये पूर्णपणे मसाला फिट्ट असा भरून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीचे वांगे आपण चिरून घेतलेले आहेत. आता मसाला फिट्ट असा त्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर बघू शकतात अशा पद्धतीचे वांगे आपण प्रत्येक वांग्यामध्ये अशाच पद्धतीने पूर्णपणे मसाला फिट्ट असा भरून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीचे पूर्ण वांग्यामध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे. आता फोडणी देण्यासाठी आपण घेऊया. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढई छान अशी गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये आपण 1.5 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत असं गरम झाल्याच्यानंतर आता त्यामध्ये पाव चम्मच मोहरी टाकून घ्यायची आहे आणि पाव चम्मच जिरे टाकून घ्यायचे आहेत.
दोन्ही चांगले तडतडल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये अर्धी वाटी तयार केलेले ग्रेव्ही मसाला टाकून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व आपल्याला एकत्र मिक्स करून तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. त्यामध्येच मी त्या पाव चम्मच हळद टाकून घेणार आहे. तेलामध्येच हळद टाकून घ्यायची आहे, जेणेकरून मस्त असं तेलाला आणि भाजीला पण खूप छान. अशा पद्धतीने आपल्याला एक एक करून पूर्ण वांगे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. वांगे मस्त असे तेलातच फ्राय करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला मसाला टाकायचा आहे. जर तेलामध्ये मसाला तुम्ही टाकताल तर वांगे फ्राय होईपर्यंत आपला मसाला तेलात करपून जाईल, त्यासाठी आपल्याला नंतर मसाला टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला वांगे फ्राय करून घ्यायचे. अशा पद्धतीने आता आपल्याला वांगे फ्राय करून घ्यायचे आहेत. वांगे फ्राय झाल्याच्या नंतर आपल्याला आवडीनुसार त्यामध्ये मसाला ॲड करायचा आहे. तर इथे मी थोडासा मसाला वापरलेला आहे, जास्तीचा मसाला न वापरता हे वांग्याची भाजी मी तयार केलेली आहे. तर इथे 1 चमचा सुहाना मसाला टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चम्मच लाल तिखट टाकून घेतलेला आहे. तर मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. तर इथे मी जास्तीचा मसाला न वापरता एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने ही वांग्याची भाजी तयार केलेली आहे. त्यानंतर आता वांगे शिजण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार टाकायचं आहे. तुम्हाला कितपत भाजी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. तर इथे मी वांगे शिजण्याइतपत पाणी टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि मस्त असं वांगं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर मी कमी गॅसवर हे वांगं शिजवून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला वरती झाकण ठेवायचं आहे आणि वांगं शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपलं वांग्याची भाजी परफेक्ट अशी तयार झालेली आहे. वरतून थोडीशी मी कोथिंबीर टाकलेली आहे. बघू शकता लग्नात बनवतात तशा पद्धतीची परफेक्ट अशी वांग्याची भाजी आपली तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीची वांग्याची भाजी तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.